गेली बाई पोरगी आजी माग. वीराला नुसती आजी पाहिजे. वीरू ओय ओय वीरू, बट तर लय मोठी आली गं. वीराचे केस तर सेम मम्मा. भाऊ झाला तुला दाखव, कुठं भाऊ झाला दाखव. काय
आजी आजी
अरे बाई, चांद मामा, चांद मामा पाहून नाचती वीरा.
हा चांद मामा, चांद मामा, चांद मामा, हा चांद मामा,
कसला लाल झालंय.
किती छान लाल
चांद मामा
चल ना
लाल झाला.
भरलास का?
आपण दोघं वरती टेरेसवर जाऊ,
चांद मामा, चांद मामा भरलास का?
ए, आम्ही चंद्र पाहून नाचत आहे बाई.
टेरेसवर जाऊ.
निमोनीच्या झाडाखाली लपलास का? निमोनीचं झाड करवंदी.
पाय ना काय छान दिसतोय चंद्र.
बघ ना काय छान.
हा ना, किती खाली आलाय जवळ. वीरा ते बघून डान्स करते. झाड पण खूप छान आले, मस्त दिसते झाड आता. चला बाई, बाहेर थांबायचं नाही.
चला मध्ये बाबा म्हणलं बाहेर नाही थांबायचं.
काय मग
ठीक आहे, ठीक आहे.
बिस्किट खायचं? शू दे रे. विराने शू बिस्किट खायला लागले. विराला बिस्किट खायचं असतं है ना. बिस्किट आणि बिस्किट खात तर काही नाही, त्याच्यातलं फक्त आम्ही क्रीम खातो. आम्ही फक्त क्रीम क्रीम खातो. बघा बिस्किट क्रीम खाऊन दिलं फेकून. वीरू असं बिस्किट खात्या बाबड्या?
पिवळं जास्वंद लावायचं म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे.
वीरू वीरू असं कोण बिस्किट खात ग?
हॅलो.
क्रीम खाऊन कोण फेकीत?
आता माझा असं म्हणतो ना, एक पिवळं लावलं म्हणजे
शिवांशला भाव करू राहिली ती. आता बघा, आता हे पण आम्ही असं दिलं फेकून.
पिवळं जास्वंद लावायचं म्हणजे.
फक्त क्रीम खायची. विराट, विराट तू खात नाही कशाला? त्याला खाऊ दे ना बाबड्या. तू खात नाही बाबू, फक्त क्रीम खाते, फेकून बिस्किट फेकून देते. पूर्ण बिस्किट खायचं असतं बाई.
पिवळं जास्वंद आपण कुठेतरी पाहिलं होतं.
वीरू बघ किती राडा केलेला आहे तुझ्या रूम मध्ये. संत्र खाल्ला तर सोलला असाच इथं फेकलाय ना. कोण झाडीन आता हे? तुझ्यामुळे हे इथं टाकलं ना मग अशी. कोण झाडीन बिस्किटचा पसारा? हा,
झाड
इकडे एक बिस्किट, इकडे एक बिस्किट. कोण झाडीन आता? वीरू
मस्त वाला आहे ना आमुशाला
बिस्किट कोण झाडीन?
चांगली
हा कचरा कोण झाडीन आता?
लाल मिरचीचा गोळा ठेवायचा, लसण आणि कांदा ठेवायचा, आमुशाला चेंज जायचं म्हणे.
हम्म काय काय डोळ्यात गेला? हात नको लावू डोळ्याला मग ते बिस्किटचे. बिस्किट बिस्किट खा ना दाड. शिवदादाला तू खाऊन देत नाही, तू पण नाही खात. हा खा ना बिस्किट. वीरू, वीराला बिस्किट पेन म्हणजे आवडतच नाही, फक्त त्याचा मिसळ करून घेती.
आज आमचे ना आज परत फिश, आम्ही परवाच फिश खालाय.
कारण आमच्या दीदीला ना लय फिश खावं वाटतंय, है ना प्रियांका दीदी?
एकदा फिशचं कालवण
तुला खूप फिश खाव. अजून फ्राय करायचे.
फ्राय बनवायचे. पप्पाला चपात्या बनवती मम्मी, तसे आम्ही बाजरीच खाणार.
आम्हाला बाजरीचं.
भाजीला काही छान तरी आली मस्त. आता टाकले फिश. ते आता रात्रीचे वाजले आठ साडेआठ वाजले असते ना, आणि आत्ताशी व्लॉग स्टार्ट केलाय, कारण की त्या दिवसभर <laughs> नाहीच वेळ भेटत. आता किती पण ठरवलंय ना शूट वगैरे करायचा, तर नाही वेळ भेटत. अगं बाई,
इकडून इकडून इकडून
अगं बाई, पप्पाची दोन दोन बाजू, मम्माची घे ना, मम्माची.
अयो, इकडून इकडून. मम्माची मम्माची घे पा. हा का बाई, कॅमेऱ्यात पाहू ना. इकडून इकडून इकडून.
इकडून इकडून इकडून
हा मी घेऊ. म्वा. म्हणजे चल आहे.
लय गोड गोड गोड. रोज रोज नवीन नवीन कपडे घाला म्हणती, जुने नको म्हणती.
एका दिवसात तिनं पाच ड्रेस डायरेक्ट <laughs> हे केले. खालून धर, खालून धर. मी आलो दुकान येतो ना.
आमची वीरू पप्पाक जायचं, तिला यायचंय तुमच्याकडं.
ए, मी दुकान बंद करून आलो दुकान.
ओ ओ ओ लय भारी म्हणती, लय भारी म्हणती. ओ ओ ओ ओ ओ ओ पापा, ओ पापा, ओ पापा. अगं थांब, अगं थांब, अगं थांब बाई, थांब. अगं अगं आपण जाऊ तिकडं. एवढी रडू नको बाई. अगं बाई तू रडू नको बाई. कशी स्माईल द्यायची? पोज कशी द्यायची? पोज हम्म पोज कशी द्यायची? येडू येडू बाई. मॅडम, आम्ही मॅडम म्हणलं लय हसतो. वीराला मॅडम म्हणलं लय हसायला होतं. ए मॅडम, ओ मॅडम.
ए वीरा, ती बाई येते बघ.
बघा माझ्या मिस्टरांनी किती लवकर शॉप बंद केलंय, कारण आज आज मिस्टरांना खायचे फिश.
किती लवकर नाही, नऊ वाजले.
रोजच फिश खात्या, परवा फिश खाले आणि रोजच फिश खात्या. त्याच्या आधी दोन दिवस मटन.
आता थंडी पडली ना रे,
मिस्टरांना दिवसा दिवसा दिवसाआड चिकन फिश भाजीपाला खात जा जरा.
थंडी पडली आहे ना वीरा? थंडी पडलं का आम्ही फिश खातो, गरमी असते मग.
हम्म खरंच लय थंडी आहे ना, असं भारी वाट वाटतं ना थंडीचं, मस्त भारी भारी वाटतं.
फिरायला जाऊ वाटलं.
नुसते म्हणते फिरायला जाऊशी वाटतं, येते तर नाही कुठं. मला आज म्हणे आवर आवर आवर, कुठून यायचा पत्त्या नाही.
जेवण झालं आता येईन बाबा चुकते.
आ
जेवण झालं येईन तर घेऊ ये शटर.
घ्या खाली खाली घ्या.
धर मग. हे वीरा, ये खाली घेतो बरं का. चोरून खाऊ राहिली काय? खाऊ राहिली चोरून.
चोरून नाही, अंडा भुर्जी पाव.
हा, तू काढलं, तू काढलं.
मग असं कसं खाऊ राहिली?
हुशार आहे बाई,
चटणीमध्ये पाव टाकून, पावामध्ये चटणी टाकून.
हुशार आहे बाई, खरंच हुशार आहे. हा बघ, ए या पोरीचा अभ्यास बघा हो.
जेवण झालं पण मम्मी सारखी म्हणते खा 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 परत परत, त्याच्यामुळे खाल्लं डबल.
अभ्यास बघा वीरूचा अभ्यास बघा.
डबल का टिबल?
ती म्हणते पप्पा पप्पा अभ्यास बघा. तिला विचारून तू काढलं का?
काय काय केलं तू? तू अभ्यास केला, चित्र काढलं, इथं वीरा नाव काढलं.
हा हा हा.
हा वीरा, तू हुशार झाली रे. हं?
मला म्हणती बघ बघ.
तर तुझा हात दाखव, कुठे इंजेक्शन मारलं? तिकडला हात दाखव. तो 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 त्याला मारलं त्याला. हा, इकडे बघू.
घे गं.
आ, बबूला लय डेंजर टोचिक केलेलं. टिचक टिचक
मम्माला सांग कसं केलं. शिवला सांगा, शिव दादाला सांगा.
टिचक केलं टिचक. तर फायनली वीरानी दोन्ही डोस घेतले का रे वीरा?
हा, रात्री तुला ताप आला होता ना, म्हणून ते घ्यावाच लागते बाई.
एक दंडावर, एक तोंडामध्ये, एक खांद्यावर, आपलं मांडीवर.
हा, ते घ्यावंच लागते अगं, ते डोस घ्यावाच लागते.
लय रडली वीरा.
लय ते डोस घ्यावाच लागते अगं.
हो, बघू आता काय होतंय.
नाही तर तुला काय दिले असते.
वीरा अभ्यास करते बाई. वीराला खूप अभ्यास आवडतो. किती अभ्यास केला दाखव वीरा, दाखव.
दाखव किती केलं, दाखव.
हा, लय अभ्यास करते बाई.
काढ, वन काढ, वन वन काढ, वन.
म्हणजे वीराला खूप अभ्यास आवडतो. खूप वेळा अभ्यास करते, सकाळचा अभ्यास करते वीरा.
लय अभ्यास झाला, दाखव. टू काढ ना.
आणि आताच वीराने डोस पण घेतलाय दीड वर्षाचा, पण तरी ती म्हणजे रडली वगैरे नाही, मस्त खेळतीये.
झाला अभ्यास? अभ्यास करून झाला? अभ्यास करून झाला? दोन डोस झाले, एक दंडावरचा, एक कमरावरचा, म्हणजे मांडीवरचा.
हा, दोन दिले पण रडतली नाही, खेळती.
दोन डोस. याच्यावर लिह. इथं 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 लिह.
मुलांनी या डोसनी खूप त्रास होतो.
हा, इथं लिह. हे बघ विरू, इथं विरू, इथं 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 लिह. इथं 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 इथं.
वीराला लहानपणापासून डोसचा एवढा त्रास नाही होत झाला बरं का कधी कोणत्या.
हा, वन टू, इथं काढायचं बाई.
वन काढते आता.
बराच अभ्यास येतो विरूला.
हा बाई, लय अभ्यास करते बाई वीरा.
हा, वीरा नाव काढ, काढ वहीवरून.
ठेवून द्यायचं बाई, व्हिडिओ चालू असताना आम्ही काहीच करत नाही. पप्पा बोलतील ना असं फरच्या वगैरे केलं.
ते
फरची भरली होती तू? ए बाबी, ओय हिरोईन, पाय ना कॅमेरा चालू नसला का मस्त लिहिती आणि कशी होईल बंद करून ठेवून देते कॅमेरा पुढं आणि खाली घाण करती.
बस बस बस, पप्पा मारीन. आता किती भारी बसली ती. हाय हाय, पप्पा मारीन ना. जाऊ दे बाई, सगळं खराब झालं.
वय बोलायचं असतं वीरा. कॅमेरा चालू केला का वीराची ऍक्शनच बदलती, म्हणून मी तिची शूटच नाही काढत.
हाय ना, पाय ना, आधी किती शायनिंग मारून पार वाकून बिकून अभ्यास चालला होता.
परत काल काय ग, हा काल लय छान दिदी मावशीच्या कपड्याला खाल्ला संत्रा आणि दिदी मावशीच्या कपड्याला येऊन लय भारी ना हात पुसत होती.
किती मस्त वाकून बिकून अभ्यास चालला होता.
दिदी मावशी म्हणे हिचा व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ ना, तर लगेच बंद झालं.
आता करणार वीरा अभ्यास. हा काढ, इथं काढ, वन काढ.
काढ, कुठं काढते? इथं इथं. हा काढ. वन
काम करायला, अभ्यास करायला खूप आवडतं, चपात्या करायला.
two वन टू टू. हा तिथं काढ. टू.
ए कोण पोरगी काढली का तू? ही कोण पोरगी काढली?
हे कोण, हे कोणाचं चित्र काढलं तू? कोणाचं चित्र काढलं?
वीरा तर नाही, वीरा वीरा.
वीराचं चित्र काढलं.
पेन्सिल अशी उभी पकड ना, अशी अशी उभी उभी.
असं पकड, असं सांगितलं ऐकते गो. हे बघ, असं पकडायचं वीरा, असं असं पकडायचं, असं तर
हा. हम्म.
असं पकडायचं.
हम्म.
हुशार.
अगं बाई पकडतो ग, लय हुशार आहे बाई.
वन
हा जमलं जमलं जमलं, वन जमला.
टू टू.
वीरा लय छान एकट्या एकट्या बॉल खेळतय. नेमका आज ढोस मारला, मला वाटलं लय असं दुखन लागन बाबडा तसा बॉल. बरं झालं खेळती, खेळला का दुखत नाही लहान मुलांचा. वीरू वीरू खेळून खेळून चांगलं झोपन चालले आजीच्या शोधात.
एक बाबू.
चालतं.
वीरा, ए वीरा, वीरा, काल टुच्ची कुठं मारली तुला दाखव.
कुठं मारलं कुठं मारलं का?
कुठं मारत्या बाई ना?
कुठं कुठं कोणत्या पायाला?
हं? कोणती त्या पायाला?
त्या पायाला मारलं.
ती का वर उचलून धरती बाई. कशी मारलं ग? कशी केलं ती ना?
कसं टुटूत केलं तुला?
कशी केलं होतं?
कसं?
तिला मारायचा फट्टा, तिला फट्टा द्यायचा.
आमचे बाला बघा, आमचं बाला. हा विराचं बाला.
आजीनं बाय बाळाला काय झोपी लावलं
हा हा असं टाका अंग. हा तिला थंडी असते, विराला नाही थंडी वाजत.
तरी नाही, तरी पण वीरा एवढी अशी हे नाही झाली.
नाही नाही, पोर फार जाम होत्या.
काही काही लंगडा त्या डायरेक्ट ना, चालता नाही येत ना पोरांना.
हा नाही नाही, वीरा लय हुशार.
वीराने काल घेतलाय, वीरा मस्त पळाली तिथून आल्यावर.
वीरान लय सहन केलं. मी तिला आल्या आल्याच पकडा पकडी खेळायला लावलं आहे ना. आपण कशी पकडा पकडी खेळलो ना दोघी.
वीरा बाय बाय, वीरा मी चाललो, बाय बाय.
बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर.
अरे होय, अरे होय. तुला नाही यायचं माझ्यासोबत? ए माझ्यासोबत यायचं नाही तुला?
जायचं गाडीत बसून जायचं तुला? गाडीत बसून जायचं नाही?
चाल ना.
मम प्यायची, मम प्यायची तुला? देत्या धर बाळाला दोन, बाळाला धर थोडस थंडी वाजते ना त्याला.
ते ते घेतो वर तुला. त्याला त्याला गाई गाई कर, गाई गाई. बघू तुला टुचूक कुठं मारलं, बघू कुठं मारलं. त्या बाळाला दे ना एक टुचूक, त्या बाळाला टुचूक दे एक, या बाळाला टुचूक.
विरा खरंच लई हुशार आहे, लई सहन करतो ग लेकरू माझं.
हा घे मम्पे.
हा दोन तुला मम प्यायची होती ना?
हा
काय भाऊ कुठे आहे भाऊ?
टुच पा, पाणी पी, पाणी पी.
अंगो अंगो दोन हा देते अंगो, अंगो देऊ.
त्याच्या अंगावर घ्या.
ए अंगो घे ग, तुला थंडी नाही वाजत का?
शो बाबू चला आंघोळीला. ए बाबू
आंघोळीला आंघोळीला चाल.
मावशी कसं म्हणते मीरा? बाबू.
पहिल्यांदाच लय भारी ऍक्टिंग.
हा ना.
अनएक्सपेक्ट.
मीरा दुकानात जाऊन बाबाला बरोबर लाडीगुडी लावून कोण घेऊन येते. मीरा, तू कोण आणला ना खायला? हा, तुला सांगितलं ना गंदा आहे ते.
के.
तुला सांगितलंय ना गंदा आहे ते. हम्म मग कस काय खाऊ राहिली? हळूच ये, हळूच ये. आता मस्त वडे खायचे तर आईस्क्रीम खाती. आजी किती छान वडे बनवतीये. आज आम्ही ना प्रियांकाला साबुदाणा वडे खाऊ वाटले दुपारचे, मग मम्मी वडे बनवती. मी निम्मी तयारी करून दिली होती,
हा, बटाटे उकडून मसाला शेंगदाणा.
शेंगदाणे भाजून मसाले वाटून. मग मम्मीला म्हणलं तुझ्या हाताने कर.
मस्त भारी वडे बनवायचे.
मम्मीचे वडे झाले गरम गरम करून. पोरांनी निम्मा तावा मारला आम्ही.
खाली पण आधी त्यांना करून दिले. तापले तेल. कसे झाले ग? भारी झाले.